नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका महत्त्वाच्या श्लोकावर बोलणार आहोत. अध्याय 1 श्लोक 8.
हो, कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होण्यापूर्वीची ही स्थिती आहे.
अगदी. आपल्याकडे हा श्लोक आहे, त्याचा मराठी अर्थ आहे आणि आपण पाहणार आहोत की यातून दुर्योधनाच्या मानसिकतेबद्दल काय समजतं.
बरोबर, कारण तो स्वतःच्या सैन्यातील प्रमुख योद्ध्यांची नावं घेतो इथे.
तर आपण या श्लोकाचा आणि त्यातील नावांचा जरा सखोल विचार करूया.
नक्कीच, कारण यातून फक्त सैन्याची ताकद नाही, तर दुर्योधनाचा आत्मविश्वास, कदाचित थोडा गर्वही दिसतो.
त्यांनी आधी पांडवांच्या सेनेबद्दल सांगितलं द्रोणाचार्यांना आणि आता तो आपल्या बाजूला वळतोय.
हो, आता तो स्वतःच्या योद्ध्यांची गणना करतोय.
तर मूळ श्लोक असा आहे: भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तिस्तथैवच.
बरोबर.
आणि याचा मराठी अर्थ साधारणपणे असा सांगतात की आपल्या पक्षात आपण स्वतः म्हणजे द्रोणाचार्य, भीष्म, कर्ण, युद्धात नेहमी जिंकणारे कृपाचार्य.
इथे समितिंजय हा शब्द महत्वाचा आहे कृपाचार्यांसाठी.
हो, समितिंजयः म्हणजे युद्धात नेहमी विजयी. मग पुढे अश्वत्थामा, विकर्ण आणि सोमदत्ताचा पुत्र म्हणजे भूरिश्रवा.
ही सगळी खूप मोठी नावं आहेत, महारथी आहेत हे सर्व.
अगदी. तर दुर्योधन इथे फक्त नावं नाही सांगत आहे, नाही का?
नाही नाही, तो फक्त यादी नाही देत आहे, तो म्हणजे एक प्रकारे आपल्या बाजूची ताकद दाखवतोय.
आणि यात एक क्रम पण दिसतोय. भवान म्हणजे द्रोणाचार्यांना उद्देशून, मग भीष्म, मग कर्ण.
हो, भीष्म पितामह तर ठीक आहे, ते सर्वात मोठे आहेत, कुलगुरू आहेत, पण तरीही द्रोणाचार्यांचा उल्लेख आधी, मग भीष्म, मग कर्ण.
कर्ण. कर्णाचा उल्लेख इथे महत्वाचा वाटतो.
खूपच महत्वाचा. कर्ण हा दुर्योधनाचा मित्र तर आहेच, पण अर्जुनाचा मुख्य प्रतिस्पर्धी म्हणूनही तो त्याला महत्वाचा वाटतोय.
आणि कृपाचार्य, ज्यांच्यासाठी समितिंजय वापरलंय.
युद्धात नेहमी जिंकणारे, हे म्हणजे सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी खूप महत्वाचं विधान आहे.
बरोबर.
की बघा, आपल्याकडे असे लोक आहेत जे कधीही हारत नाहीत.
अश्वत्थामा, द्रोणाचार्यांचा मुलगा, तोही मोठा योद्धा.
हो, आणि विकर्ण, दुर्योधनाचा भाऊ, जो म्हणजे ज्यांनी द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी विरोध केला होता, त्याचंही नाव आहे इथे.
हे विशेष आहे, विकर्णाचं नाव घेणं.
हो ना. आणि मग भूरिश्रवा, सोमदत्ताचा पुत्र, तोही पराक्रमी होता.
म्हणजे ही जी निवड आहे नावं घ्यायची, ती विचारपूर्वक वाटतीये. फक्त कोण किती शूर आहे एवढंच नाही पाहिले.
अगदी. यात कुठेतरी राजकीय किंवा भावनिक गणितं पण असू शकतात.
यातून दुर्योधनाचा आत्मविश्वास दिसतो की काहीतरी वेगळं.
दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे बघा, एकीकडे एवढी मोठी नावं घेतल्यावर आत्मविश्वास तर आहेच, पण दुसरीकडे पांडवांकडे श्रीकृष्ण आहेत, अर्जुन आहे, हे त्याला माहीत नाही असं नाही.
हो, बरोबर.
त्यामुळे आपल्या बाजूच्या योद्ध्यांची अशी गणना करणं, त्यांच्या पराक्रमावर जोर देणं, हा कदाचित स्वतःला आणि इतरांना, विशेषतः धृतराष्ट्रांना खात्री पटवून देण्याचा प्रयत्न आहे.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा डिफेन्सिव्ह पवित्रा पण आहे की आम्ही पण कमी नाही आहोत.
हो, तसं म्हणता येईल. बघा आमच्याकडे कोण कोण आहे, असं तो दाखवू पाहतोय.
ते ह्या एका श्लोकातून 1.8 आपल्याला कौरवांच्या बाजूचे महत्वाचे योद्धे तर कळतातच.
पण त्याचबरोबर दुर्योधनाच्या मनातला गुंता, त्याचा आत्मविश्वास, त्याची स्ट्रॅटेजी
आणि कदाचित कुठेतरी आत असलेली एक भीती, याची एक झलक मिळते.
अगदी. ही केवळ नावांची यादी नक्कीच नाहीये.
बरोबर. तर आजच्या चर्चेचा हा सारांश म्हणता येईल.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जाते. दुर्योधनाने या श्लोकात भवान म्हणून द्रोणाचार्यांचा उल्लेख केला, भीष्म आणि कर्णाच्या मध्ये. मागच्या श्लोकातही द्रोणाचार्यांना उद्देशून बोलला होता.
हो.
मग इथे परत त्यांना असं मध्यस्थान का दिलं असेल आणि स्वतःच्या 100 भावांपैकी फक्त विकर्णाचंच नाव का घेतलं?
अच्छा, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या निवडीमागे फक्त त्यावेळची गरज होती की आणखी काही खोल कारणं होती?
बरोबर. ही निवड काय सांगते त्याच्या प्राधान्यक्रमाबद्दल किंवा त्या क्षणी तो कोणावर जास्त अवलंबून होता, विचार करायला हरकत नाही.